लोकमत समूहाचा भारतभूषण जागतिक पुरस्कार मिळाल्याने raigad लोकसभा मतदारसंघाचे खासदार sunil tatkare यांचा रविवारी कर्जतमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसकडून सपत्नीक सत्कार सोहळा करण्यात आला. या सोहळ्यास राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष तथा राज्यसभा खासदार प्रफुल्ल पटेल, आमदार धनंजय मुंडे, सुनील अण्णा शेळके, मंत्री अदिती तटकरे, रुपाली चाकणकर, आनंद परांजपे, अनिकेत तटकरे, स्नेहल जगताप, जिल्हाध्यक्ष sudhakar ghare, उमा मुंडे, मुस्ताक अंतुले आदी मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कर्जतच्या पोलीस मैदानात आयोजित केलेल्या सत्कार सोहळ्याला राष्ट्रवादीकडून जोरदार शक्ती प्रदर्शन देखील करण्यात आलं. दरम्यान या सोहळ्याच्या निमित्ताने तटकरे घारेंसाठी काही घोषणा करतील अशी अपेक्षा त्यांच्या कार्यकर्त्यांना होती. कारण काही महिन्यांपूर्वी जेव्हा कार्यकर्ता मेळाव्याला खासदार तटकरे कर्जतमध्ये आले होते तेव्हा त्यांनी एक वक्तव्य केलं होतं, ते म्हणजे पुढच्या वेळी कर्जतमध्ये येईल तेव्हा तुमच्या आनंदाला उधाण आलेलं असेल.
मी एवढं सांगतो की पुन्हा एकदा या तालुक्यामध्ये ज्या वेळेला येईन त्याला तुमच्या आनंदाला उधाण आलेला असेल असा कार्यक्रमाला मी एवढंच या ठिकाणी या ठिकाणी सांगतो. तो दिवस फार लांब नाही, एवढंच आजच्या प्रसंगी या ठिकाणी सांगायचं आहे. पुन्हा एकदा.
आता तटकरे यांनी केलेल्या या वक्तव्याचा अर्थ काढायचा झालाच तर ती घोषणा sudhakar ghare यांच्यासाठीच असणार हे काही वेगळं सांगायची आवश्यकता नाही. त्यामुळे तटकरे साहेबांनी घारेंना महामंडळ किंवा विधान परिषदेची आमदारकी देण्याची तयारी केली असावी असा अर्थ त्यावेळी काढण्यात आला. मात्र मेळावा झाला, काही काळ सुद्धा निघून गेला, पण या काळात असं काही घडलेलं दिसलं नाही. फक्त या काळात sudhakar ghare यांना पक्षात मात्र प्रमोशन मिळालं. विधानसभा अध्यक्षपदावरून त्यांना जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी देण्यात आली. मात्र आता तटकरे कर्जतमध्ये पुन्हा आले, पण त्या वक्तव्याचं काय? तटकरे यांनी केलेलं वक्तव्य ते विसरले की आता ते हवेत विरले असा प्रश्न अनेकांना पडलाय. दरम्यान मतदारसंघात राष्ट्रवादीची काय ताकद आहे ते sudhakar ghare यांनी वेळोवेळी दाखवण्याचा प्रयत्न केलाय आणि ते त्यांनी दाखवून देखील दिलाय. रविवारी सुद्धा त्यांनी खोपोलीत shivsena आणि भाजपला मोठा धक्का देत सुनील पाटील, अश्विनी पाटील, राहुल जाधव अशा दिग्गजांना राष्ट्रवादीत आणून पक्षाची ताकद वाढवली आहे. मात्र तटकरे साहेब सभेत सुधाकर भाऊ यांच्याबद्दल काही घोषणा करतील अशी आस लावून बसलेल्या कार्यकर्त्यांना मात्र अशी कोणतीही घोषणा ऐकायला मिळाली नाही. sudhakar ghare यांचं भाषण सुरू असताना काही कार्यकर्त्यांनी आमदार पाहिजे, आमदार पाहिजे, सुधाकर भाऊ आमदार पाहिजे अशी घोषणाबाजी करून तटकरेंनी मागे केलेल्या वक्तव्याबद्दल आठवणच करून दिली.
त्यांच्या येण्याने आपल्या पक्षाला ताकद मिळालेली आहे.
मात्र तटकरे यांनी आपल्या भाषणात याबद्दल कोणतीही वाच्यता केली नाही. त्यामुळे इतकी मोठी सभा घेऊन देखील राष्ट्रवादीने म्हणजेच घारेंनी आपली ताकद तर दाखवून दिलीच, पण तटकरेंनी आपल्याबद्दल कोणतीच घोषणा न केल्याने त्यांच्या हाती निराशाच आली अशी चर्चा आता सुरू झाली आहे. त्यामुळे आगामी काळात सुद्धा पक्ष आणि तटकरे sudhakar ghare यांच्याबद्दल काही विचार करणार का, की घारेंना पुन्हा दोन हजार एकोणतीस पर्यंत वाट पाहावी लागणार, हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.